मुक्या मित्रांसाठी स्वर्गीय निरोप ठाण्यातील अद्ययावत प्राणी स्मशानभूमीचे परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते भव्य लोकार्पण. ठाण्यात येथे कुत्रे-मांजरींसारखे पाळीव प्राणी घरातील लाडक्या सदस्यांसारखे वावरतात. येथे आता त्यांच्या शेवटच्या प्रवासासाठी एक स्वप्नील स्थळ उभे राहिले आहे. आजार, अपघात किंवा वयाच्या ओझ्याने या निष्ठावान साथीदारांचा मृत्यू झाल्यास त्यांना शास्त्रशुद्ध पद्धतीने निरोप देण्यासाठी आधी नसलेली अडचण आता इतिहास झाली. महाराष्ट्राचे परिवहन मंत्री श्री. प्रताप सरनाईक यांच्या दूरदृष्टीपूर्ण संकल्पनेने माजिवडा, ठाणे येथे उभारलेली ही महाराष्ट्रातील पहिली गॅसदायिनी स्मशानभूमी मुक्या प्राण्यांसाठी एक स्वतंत्र स्वर्गासारखी वाट दाखवते.
एक गिम्बल समोर समोर समोर.
या स्थळी पाळीव प्राण्यांसाठी विशेष स्मशानभूमी बांधून त्यांच्या कुटुंबीयांना भावनिक आधार देण्याची सुंदर कल्पना साकार झाली.
कशाला?
या प्राणी स्मशानभूमीचे लोकार्पण परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांच्या हस्ते आज संपन्न झाले. यावेळी ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त संदीप रोडे, कार्यकारी अभियंता संजय कदम, माजी नगरसेवक संजय भोईर, ठाण्यातील प्राणीप्रेमी संघटनेचे सोनाली सजनानी यांच्यासह अनेक प्राणीप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
मागे हो, मागे हो, मागे हो. तिला हात खाली कर.
या स्मशानभूमीचे वैशिष्ट्य म्हणजे एपीसी तंत्रज्ञानाने सजवलेली तीस मीटर उंच चिमणी, जी सत्तर टक्के प्रदूषण रोखून पर्यावरणाचे रक्षण करते. जणू हिरवी शांतता वाहणारा एक धुरळा मुक्त मार्ग. आवारात अद्ययावत बैठक व्यवस्था, कर्मचाऱ्यांसाठी सुसज्ज रजिस्टर ऑफिस, महिला पुरुषांसाठी स्वच्छ प्रसाधनगृहे आणि प्रवेशद्वाराजवळील महादेवाचे मनमोहक मंदिर हे सर्व एकत्र येऊन मृतदेहाला आणि त्यांच्या प्रियजनांना कोणताही त्रास न होता शांत निरोप देण्याची काळजी घेते. मंत्री सरनाईक यांच्या या संवेदनशील दृष्टिकोनाने हे ठिकाण केवळ स्मशानभूमी नसून प्राणीप्रेमाची एक अमर कहाणी बनले आहे. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री श्री. एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली आणि सरनाईक यांच्या शुभहस्ते या अद्ययावत स्मशानभूमीचे शनिवार पंधरा नोव्हेंबर रोजी भव्य लोकार्पण झाले. प्राणीप्रेमींच्या गर्दीने सजलेल्या या सोहळ्यात मुक्या साथीदारांच्या स्मृतींना उजाळा मिळाला. ही संकल्पना ठाणेकरांसाठी एक वरदान ठरली आहे, ज्याने प्राणी प्रेमींच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू ढळले.
ते लोकप्रिय उपमुख्यमंत्री आणि शिवसेना पक्षाचे नेते आदरणीय एकनाथ शिंदे साहेब ह्या राज्याचे मुख्यमंत्री असताना मी त्यांच्याकडे एक मागणी केली होती की माझ्या मतदारसंघामध्ये म्हणजे मीरा भाईंदर आणि ठाणे येथे खूप डॉग्स लवर आहे, पाळीव प्राणी ज्यांच्या ज्यांच्याकडे आहेत ते खूप लोक मोठ्या प्रमाणात आहे. म्हणजे ठाणे महापालिकेमध्ये तर पंधरा हजाराहून अधिक हे पाळीव प्राणी पाळणारे लोक आहेत आणि प्रामुख्यानं हे कुत्रे किंवा मांजरी किंवा काही पांढरे उंदीर असतात, ससे असतात, हे काही पाळीव प्राणी असतात. त्यांच्या मृत्यूनंतर, कारण घरातलाच एक घटक म्हणून ते लोक त्यांना पाळत असतात आणि त्यांच्या मृत्यूनंतर कुठेही त्या दहन किंवा अंत्यविधीचा जागा नसल्या कारणानं काही वेळास कोणाच्या तरी ताब्यामध्ये ते देऊन टाकतात, कुठेतरी लांब माळरानामध्ये जाऊन खड्डा खोदून त्या ठिकाणी पुरत असतात किंवा काही काही लोक ज्यांच्या ताब्यामध्ये देतात ते खाडी किनारे वगैरे असेच टाकून मोकळे होतात. त्यामुळे फार मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य लोकांनाही त्याचा त्रास व्हायचा आणि जे प्राणीमित्र आहेत त्यांना तर आधी अगदी त्या घरातल्या कुटुंबातील घटकाप्रमाणे ते त्याचा वापर करत असल्या कारणानं मनस्ताप व्हायचा. आणि अशामुळे ह्या सोनाली सेहगल आहेत त्या पाळीव प्राणी जे आहेत त्यांच्यावर प्रेम करणारे ही काही डॉग्स लवर आहेत, म्हणजे त्यासाठी त्यांचे खूप प्रयत्न चालू होते. त्यांनी एकदा मला सांगितलं की अशी जागा कुठेतरी असणं गरजेचं आहे आणि त्यामुळे मी शिंदे साहेबांकडनं निधी घेतला आणि प्रत्येक स्मशानभूमीच्या शेजारी काही मोकळी जागा जी आहे त्या ठिकाणी फक्त पाळीव प्राण्यांसाठी अंत्यविधी केंद्र बनवायचं ठरवलं आणि आज ते प्रत्यक्षात उतरत आहे. ठाणे महानगरपालिकेमध्ये आज हे पाचशे पंचेचाळीस स्क्वेअर मीटरच्या जागेवर अंदाजे पन्नास लाख रुपये खर्च करून पर्यावरणपूरक ही विद्युत दाहिनीची व्यवस्था आम्ही केलेली आहे. त्यामुळे ठाणे महापालिका क्षेत्रातीलच नव्हे तर आसपासच्या परिसरातील नागरिकांना त्याचा फायदा होणार आहे. पाळीव प्राण्यांच्या अंत्यविधीचं केंद्र तर आम्ही केलंय, पण भविष्यामध्ये डॉग्स लवर फार मोठ्या प्रमाणात आहे, तसेच भटक्या कुत्र्यांची संख्या ही ठाणे महापालिका क्षेत्रात मोठ्या प्रमाणात आहे. तर मी आयुक्तांना सूचना केलेली आहे की एक डॉग शेल्टर आपल्याला घोडबंदर रोडला लांब ज्या ठिकाणी मानवी वस्ती नसेल त्या ठिकाणी आपल्याला निर्माण करायचं आणि तशी ती जागेची पाहणी करतायत. आणि त्याचबरोबर मुंबईला एक पेट गार्डन सुद्धा आहे, तर त्या मुंबईच्या पेट गार्डनच्या धर्तीवर फक्त पाळीव प्राण्यांसाठी एक पेट गार्डन ह्या महापालिका हद्दीमध्ये करण्याचा आमचा मानस आणि लवकरच त्याची घोषणा आम्ही करू आणि त्यासाठी निधीची उपलब्धता झालेली आहे. फक्त जागेची पाहणी अंतिम टप्प्यात असून ती लवकरच म्हणजे महिन्याभरामध्ये सुद्धा आम्ही त्याचं भूमिपूजन करू. त्यामुळे जे पाळीव प्राण्यांवर प्रेम करणारी ठाणे महापालिका क्षेत्रातील लोक आहेत त्याचा त्यांना खूप मोठ्या प्रमाणात फायदा होणार आहे. आणि डॉग शेल्टर निर्माण झालं की सोनाली सहगल सारख्या ह्या काही संस्था आहेत त्यांच्या त्यांनी सांगितलं की आम्हाला ट्रस्टी बनवा, म्हणजे आम्ही त्यांचं संरक्षण करू, त्यांना जे जे हवंय खायला प्यायला किंवा त्यांना काही आजार झाले तर त्याच्यावर इलाज जो करायचा असतो त्याची सुद्धा जबाबदारी आम्ही घेऊ. त्यामुळे डॉग शेल्टर आमच्या दृष्टीनं फार महत्वाचं आहे, ते सुद्धा लवकरात लवकर आम्ही चालू करू, जेणेकरून भटक्या कुत्र्यांची संख्या ही रस्त्यावरून डॉग शेल्टरमध्ये जाईल आणि सर्वसामान्य लोकांना त्याचा फायदा होईल. म्हणजे आजपर्यंत फक्त सर्वसामान्य म्हणजे जी मानव जातीसाठी स्मशानभूमीची व्यवस्था पूर्ण देशामध्ये किंवा राज्यामध्ये केली जायची, परंतु पाळीव प्राण्यांच्या बाबतीत मात्र शासनाचं तसं दुर्लक्षच होतं. मी असं म्हणणार नाही, आता सत्ताधारी पक्षाचा मंत्री जरी असेल तरी ह्या पूर्वीच्या सरकारमध्ये तसं काही विचार झाला नाही किंवा तसं काही धोरण ठरवलं नाहीये. परंतु ठीक आहे, देर आई दुरुस्त आहे. मुख्यमंत्री म्हणून एकनाथ शिंदे साहेब कार्यरत असताना असताना त्यांनी माझी सूचना मान्य केली आणि तशा प्रकारचं धोरण ठरवलं आणि ठाणे आणि मीरा भाईंदर शहरामध्ये ह्यासाठी आपल्याला निधी उपलब्ध करून दिला, त्यामुळे निधीची व्यवस्था झालेली आहे. प्राणी मित्र संघटनांची सुद्धा ह्या अशा योजनांच्या माध्यमातून फायदा होणार आहे. ती आणि नाही म्हणता येणार नाही, कारण भटके कुत्रे आणि श्वानांच्या दंशानं अनेक लहान मुलांवर जीवघेणा हल्ला झालेला आहे. त्याचबरोबर जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना सुद्धा फार मोठ्या प्रमाणात त्यांच्या श्वानांपासून त्यांची त्यांच्या मागे लागल्यामुळे त्यांना नुकसान झालेलं आहे. आणि तीच घटना लक्षात घेता आम्ही महापालिका आयुक्तांना नसबंदी ताबडतोब करण्याच्या सूचना तर केलेल्या आहेत, तरी सुद्धा काही ठिकाणी काही औषधांमध्ये असलेल्या दोषामुळे म्हणा किंवा इतर काही गोष्टींमुळे भटक्या कुत्र्यांची संख्या दिवसेंदिवस ठाणे महापालिका हद्दीमध्ये वाढते आणि त्यामुळे त्यावर उपाय म्हणून आपण कुठल्याही परिस्थितीमध्ये जर डॉग शेल्टर केलं तर त्यासाठी हे सगळी जी भटकी कुत्री आहेत ती डॉग शेल्टरमध्ये जर आपण नेलं तर प्राणीमित्र संघटना ह्या ज्या सोनाली सहगल सारख्या आपल्या भगिनी आहेत त्यांच्यासारख्या संस्था पुढे आल्या तर ते डॉग शेल्टरला फायदा होईल. ह्या परिसरामध्ये आमचे सगळे लोकप्रतिनिधी, शिवसेनेच्या लोकप्रतिनिधींनी सुद्धा त्यासाठी पाठपुरावा केला, त्याबद्दल मी त्यांचंही मनापासून अभिनंदन करतो, त्यांचंही कौतुक करतो, संजय भोईरांचंही कौतुक करतो की त्यांनी पाठपुरावा केला आणि ह्या डॉग शेल्टरसाठी जे काही सहकार्य लागेल ते सहकार्य त्यांनी केलं. आणि त्याचबरोबर सगळे काही लोकप्रतिनिधी आमच्या ह्या भागातले त्या सगळ्यांनी, आमचे पाटील सुद्धा ह्या ठिकाणी आहेत, त्यांनी सुद्धा खूप योगदान दिलेलं आहे. त्यामुळे ह्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो आणि ह्या डॉग शेल्टरचा फायदा किंवा ह्या पाळीव प्राणी गॅस दाहिनीचा फायदा आजपासूनच होणार आहे. मला आत्ताच काहीतरी लोकांनी फोन करून सांगितले की साहेब हे पेपरमध्ये बातम्या आल्यात आणि त्या व्हिडिओ शेअर केला, त्यामुळे काही लोक तर आताच आतापासून काहीतरी पाळीव प्राणी त्यांचे होते ते पण घेऊन आलेले आहेत मृत अवस्थेत असलेले, त्यामुळे त्याचा फायदा लोकांना निश्चितपणे होईल आणि वायू प्रदूषण पर्यावरणपूरक असल्या कारणाने वायू प्रदूषण होणार नाही.